आमदार बच्चू कडू हे akola जिल्ह्याचे पालकमंत्री असताना गुटखा तस्करीवर स्टिंग ऑपरेशन करत मोहीम राबवली. मात्र त्यांच्याच अचलपूर मतदारसंघात फार मोठ्या प्रमाणात गुटखा आणि प्रतिबंधित गुटख्याची विक्री सुरू असल्याचं चित्र आहे. याविरोधात भाजपचे पदाधिकारी गोपाळ तिलमारे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. चांदूर बाजार तालुक्यातील हजारो लोकांचा जीव धोक्यात असूनही स्वतःला गोरगरिबांचे कैवारी म्हणून घेणारे आमदार बच्चू कडू मात्र सध्या गप्प बसले आहेत, असा आरोप गोपाल तिरमारे यांनी केलाय. बेकायदा गुटख्याची विक्री सुरू असताना अन्न व औषध प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे आणि यातून मोठी आर्थिक देवाणघेवाण होत असल्याचा आरोप त्यांनी केला. यासाठी चांदूर बाजार तालुक्यात होत असलेली गुटखा विक्री संपूर्णपणे त्वरित बंद करावी आणि यासंदर्भात कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे आणि यासाठीच त्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय.
चांदूर बाजार तालुक्यात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या प्रतिबंधित गुटख्याची तस्करी आणि रेती तस्करी ही बंद होण्याकरिता गेल्या तीन दिवसापासून तहसील कार्यालयासमोर आमरण अन्नत्याग आंदोलनाचा सुरुवात या ठिकाणी झालेली असताना सुद्धा या दोनही अतिशय गंभीर विषयाकडे प्रशासन जाणीवपूर्वक डोळेझाक करत आहे आणि गुटखा तस्करी, रेती तस्करी यावर त्यांनी अजूनपर्यंत कुठलाही पायबंद आणलेला नाही. जर उद्याच्या दिवसामध्ये हे प्रतिबंध आणण्याचा जर या ठिकाणी प्रयत्न केला नाही तर निश्चितच हे आंदोलन आम्ही दुसऱ्या मार्गाने तीव्र गतीने करू, अशा पद्धतीचा इशारा मी या ठिकाणी देत आहे.